शेतीमधल्या सर्वात मोठ्या तीन समस्या संपवणारं एक नवीन पीक सांगतो की जे अतिशय कमी खर्चात सर्वाधिक उत्पन्न देणारं हे पीक आहे कदाचित या पिकाची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी माहिती असेल या पिकाचं नाव ऐकलेलं असेल कुणी तुमच्या शेजारी पाजारी याचं उत्पादन सुद्धा घेतलेलं असेल पण कदाचित अगदी कोरडवाहू किंवा कमी पाण्याच्या ठिकाणचं हे पीक आहे असं म्हणून तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष केलं असेल पण नेमकं याचा स्कोप किंवा याचा जो उपयोग किंवा याचं जे मार्केट इतकं जबरदस्त वाढलेलं आहे की तुम्हाला याची माहिती घेणं खरोखर गरजेचं आहे तर चला तर माहिती घेऊयात या पिकाचं तर या पिकाचं नाव आहे एरंडीचं पीक आता एरंडीचा जो वापर आहे तर तो तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल एरंडीच्या बियांपासून तेल त्या ते ठिकाणी काढलं जातं आणि त्या ते तेलाचा वापर अगदी गाडीमध्ये वापरण्या जाणाऱ्या ब्रेक ऑइलपासून आपले कापड साबण प्लास्टिक कापड रंग वॉर्निश आणि लेदर बनवण्यासाठी होत असतो या तेलाचा वापर या बरोबरच पचन संस्थेच्या संबंधित आजारांवर तसेच लहान मुलांना मसाज करण्यासाठी सुद्धा होत असतो हे तर तेल काढलं जातं आणि त्याचा जो चोथा उरतो तर त्या चोथ्याचं मोठ्या प्रमाणावर सेंद्रिय खत बनवलं जातं ज्याला अगदी मोठ्या प्रमाणावर मागणी सुद्धा असते या एरंडीच्या तेलाची काय इतकी मागणी वाढली का याचा वापर इतका भरमसाठ होतोय कारण की एरंडीचं तेल हा निसर्गाचा एक चमत्कार आहे एरंडीचं तेल जर आपण तापूत गेलो तर प्रत्येक वाढणार चाळीस डिग्री तापमानाला त्याच्यामध्ये नवीन केमिकल किंवा रसायन तयार होतात आणि ज्याचे उपयोग वेगवेगळे होत असतात तर असं चमत्कारी एकमेव तेल असत मग आता जाणून घेऊयात की याची लागवडीपासून याच्या उत्पन्नापर्यंत सर्व माहिती जी तुम्हाला कदाचित तुमच्या ओसापेक्षा किंवा तुम्ही जे आज पीक घेता त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त किंवा नक्कीच हे चांगले पीक तुम्हाला वाटणार आहे तर सगळ्यात आधी जाणून घेऊयात की याच्या लागवडीसाठी हवामान व माती कशी असावी आणि याची मशागत कशी करायची असते तर एरंडीच्या लागवडीसाठी साधारणपणे वीस ते तीस अंश तापमानाची गरज असते मातीचा जो पी एच आहे तो पाच ते सहा च्या आसपास असणं अगदी गरजेचं असतं याबरोबर जमिनीचा जो पोत आहे तर तो अगदी हलका किंवा अगदी खराबातली खराब जमिनीमध्ये सुद्धा याचं उत्पादन घेतलं जाऊ शकतं याचबरोबर पाण्याचं प्रमाण जरी कमी असलं जिरायती भाग असेल तुमचा जिथे फक्त पावसाच्या पानावर शेती होत असेल तर तिथे अगदी उत्कृष्टपणे तुम्ही आरामशीर याच्यामधून विक्रमी उत्पादन घेऊ शकता आता याची लागवड करण्यासाठी शेत तयार करण्याची विधी थोडीशी वेगळी आहे कारण की एरंडी जे काय पीक आहे कमी पाण्याच्या ठिकाणी येत आहे म्हणजेच याची मुळे फार खोलवर जातात त्यामुळे जे नांगरट करायची आहे तर ती आपल्याला दोन तीन वेळा करावं लागते कारण की ती खोलवर नांगरट असावी लागते जेणेकरून त्याची मुळे खाली जाऊ शकतात मग आता पाहूया त्याची पेरणीची पद्धत कशी असते एरंडीची लागवड साधारणपणे जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये योग्य असते एरंडीची पेरणी हाताने किंवा बीज टोकन पद्धतीने करण्यात येत असते याच्यामध्ये एका ओळीपासून दुसऱ्या ओळीच अंतर एक मीटर ते दीड मीटर ठेवावं एका रोपापासून दुसऱ्या रोपापर्यंतचं अंतर जवळपास पन्नास सेंटीमीटर त्या ठिकाणी असत ज्या भागामध्ये सिंचनाच्या सोयी उपलब्ध नाहीत तिथे ओळी आणि झाडामधलं अंतर त्या ठिकाणी कमी केलं जात असतं आता एकरी किती बियाणं लागतं तर जवळपास एरंडीच्या त्या ठिकाणी याच्यासाठी एका हेक्टरला बारा ते पंधरा किलो बियाणं त्या ठिकाणी लागत असतं याच्यासाठी खत आणि खताचं व्यवस्थापन जर बघायला गेलं तर जर नुसत्या शेण खतावर सुद्धा हे पीक लोकांनी घेतलेलं आहे याच्यासाठी पाणी किती आवश्यक आहे तर जर तुम्ही जुलै ऑगस्ट या मध्ये याची जर लागवड केली तर पावसाच्या पाण्यावर जवळपास ऐंशी नव्वद टक्के हे पीक निघतं आठ महिन्याचं हे पीक असतं पात्र एक ते दोन वेळाच पीक तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागत असतं मात्र याची पिकाची काढणी केव्हा होती किंवा याचं उत्पादन केव्हा चालू होत असतं एरंडीच्या लागवडीत पीक पूर्ण पिकण्याची वाट त्या ठिकाणी बघायची नसते त्याची पाने आणि धेट जेव्हा पिवळे किंवा तपकिरी दिसू लागतात तेव्हाच याची काढणी करायची असते कारण पीक एकदा पक्व झाल्यावर त्या दाने त्या ठिकाणी गळून पडतात म्हणजेच साधारणपणे एरंडामध्ये पहिली काढणी शंभर दिवसाने करावी लागत असते आणि त्यानंतर दर महिन्याला आवश्यकतेनुसार तोडणी करायची असते साधारणपणे जिरायती भागात आहे जिथे पाण्याचं प्रमाण कमी आहे तिथे अगदी तीन चार वेळा तोडणी होते आणि जिथे भागायती भाग आहे पाण्याचं प्रमाण जास्त आहे तिथे अगदी पाच सहा सात वेळा सुद्धा याची त्या ठिकाणी तोडणी होत असते म्हणजेच तुमचा जो काय मेंटॅलिटी आहे की जे जिरायती भागातले किंवा कमी पाण्यात पीक आहे तसं नाही जर पाणी असेल तर शंभर टक्के तुम्ही जबरदस्त उत्पादन याच्यामधे काढू शकता आता किती उत्पादन निघेल कमाई किती होईल अतिशय महत्वाच्या भागाकडे आता आपण वळत आहोत आता एकदा लागवड केल्यापासून एक सात ते आठ महिन्याचं हे पीक आहे तर जर कोरडवाहू हो भाग असेल तर पंधरा ते वीस क्विंटल एकरी त्या ठिकाणी उत्पादन होतं आणि जर भागायती भाग असेल प्युअर भागायती तर तीस ते पस्तीस क्विंटल प्रति एकरी याचं उत्पादन निघत असतं मग आता एकरी उत्पादन किती निघेल तर याचा जो काही रेट आहे तर तो साडेचार हजारापासून सहा हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत त्या ठिकाणी फिरत असतो याच्या भावामध्ये फारसा उतार चढाव त्या ठिकाणी होत नाही कारण त्याची मागणी तितकी जबरदस्त असते तर म्हणजे एक हिशोब जर केला तर मॅक्सिमम भाव जर आपल्याला त्या ठिकाणी भेटला आणि पस्तीस क्विंटलचं आपलं जर एकरी त्या ठिकाणी उत्पादन जर झालं बागायती भागामध्ये त्यापेक्षा जास्त नक्कीच होत तरी दोन लाख दहा हजार रुपये मात्र आठ महिन्यामध्येच त्या ठिकाणी मोकळे होत असतात मग तुम्ही अंदाज लावू शकता की बाकी ऊस असेल खापूस तूर किंवा तुम्ही जे रेग्युलर पिकं घेता त्याच्यापेक्षा मला तरी वाटतं हे उत्पादन अगदी चांगलंच आहे मग आता तुमचा पुढचा प्रश्न असेल की याला विक्रीला मार्केट कुठे आहे तर तुम्ही याची विक्री दोन पद्धतीने करू शकता कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने शेती करू शकता किंवा गुजरातमध्ये कुरमुंडा आणि मध्य प्रदेशमध्ये खेतीया या ठिकाणी याचं मोठं मार्केट त्या ठिकाणी महाराष्ट्रात सुद्धा ठिकठिकाणी तीक तीक याचे मार्केट आहे पण गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये याचं उत्पादन जास्त आहे माझं बियाणं वगैरे त्या ठिकाणी गुजरातमध्ये याच्यावर बरंच संशोधन झालेलं आहे तिथून तुम्ही बियाणं आणू शकता गुजरातला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट सुद्धा गुजरात दा मध्ये दातेवाडा मध्ये कृषी विद्यापीठ आहे तर तिथे याच्यावर झालेलं आहे चांगल्या क्वालिटीचे बियाणं त्यांनी त्या ठिकाणी काढलेलं आहे तिथे जाऊन तुम्ही एकदा भेट घेऊन याविषयीची माहिती नक्कीच घेऊ शकता तर कशी वाटली मित्रांनो माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा एरंडी पिकाविषयी तुमचं काय मत आहे तुम्ही कधी याची लागवड केली होती का तुमचा काय अनुभव हे सुद्धा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेअर बेलचं बटन दाबा हो